काल मनोज जरांगे पाटील आरक्षणाच्या निर्णायक लढ्याकरता मुंबईकडे निघाले आणि राज्यामध्ये मतमतांतर चालू झाली. कोणी म्हटलं सणासुदीच्या काळात ताकद रस्त्यावर उतरतायत, कोणी म्हटलं ताकद दाखवायचा प्रयत्न करतायत, पण बोटावर मोजण्या इतपत माणसं म्हटली की हा सामाजिक समतेचा लढा आहे, हा न्यायाचा लढा आहे, हा भारतीय संविधानानं दिलेल्या मूलभूत अधिकाराचा लढा आहे, जो उपोषण या बळावर लढला जातोय. कारण मुळात आरक्षण ही संकल्पना एका मराठा कुटुंबात जन्माला आलेल्या राजर्षी छत्रपती शाहू महाराज नावाच्या महापुरुषानं मांडली आणि तिला घटनात्मक रूप देण्याचं काम विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. हे करत असताना भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांसारख्या माणसांची त्यांना मदत झाली. मग अशा वेळी भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचा किंवा शाहू महाराजांचा वारसा सांगणारा मराठा समाज जर आरक्षण मागत असेल तर यामध्ये वावगं काय आहे? कारण परिस्थिती अशी आहे की राज्यातल्या ज्या शेतकरी आत्महत्या आहेत त्यामध्ये सर्वाधिक संख्या ही मराठा समाजाची आहे. राज्यामध्ये माथाडी कामगारांमध्ये सर्वाधिक कामगार हे मराठा समाजामधले आहेत आणि मराठा समाजाचं आर्थिक असेल, शैक्षणिक असेल किंवा सामाजिक असेल मागासलेपण हे आधीच सिद्ध झालंय. मग अशा वेळी प्रस्थापित 100-125 राजकीय पुढाऱ्यांच्या कुटुंबांना बघून जर समाजाच्या इतर लोकांची आपण तुलना करणार असू तर ते सामाजिक अधपतन ठरेल. आणि अशा वेळी या आरक्षणाच्या आंदोलनाला न्याय देण्याऐवजी सरकार नावाची यंत्रणा आंदोलनावर जर पाळलेली चार कुत्री सोडत असेल तर ते दुर्दैव आहे. कारण ही तीच आहे की जी रात्रीच्या अंधारामध्ये निवडणुकीच्या काळामध्ये जरांगे पाटलांचे पाय पकडून मदतीची भीक मागत होती. पण प्रश्न जे कोणी म्हणतात की जरांगे पाटील ताकद दाखवतायत, पण मला वाटतं नाही, जरांगे पाटील हे ताकदीचं नाही तर जरांगे पाटील हे विश्वासाचं प्रतीक आहे. याचं कारण असं आहे की सामान्य कुटुंबातला कुठलाही वारसा नसणाऱ्या माणसावरती जर लाखो लोक विश्वास ठेवून रस्त्यावर उतरत असतील तर हा प्रश्न ताकदीचा नाही, हा प्रश्न विश्वासाचा आहे. आणि विश्वास असेल तर हा लढा नक्की निर्णायक बळावर जाणार, हेच सत्य आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.